नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
बेकायदेशीरपणे सुडाच्या उद्देशानं रात्री तीन ते चारच्या सुमारास महिलेच्या घरात घुसले पोलीस. स्टेपी अभिजित कनेरी, राहणार मिरज सांगली रोड पेट्रोल पंपाजवळ, यांच्या घरी ते त्यांच्या बेडरूममध्ये झोपलेले असताना दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीसच्या रात्री तीन ते चारच्या सुमारास कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री भांडवले साहेब व त्यांच्यासोबत तीन पुरुष व एक महिला पोलीस कर्मचारी यांनी स्टेपी कनेरी यांच्या राहत्या घरी शटर उघडून आत प्रवेश केला. यावेळी स्टेपी त्यांच्या बेडरूममध्ये पतीसह झोपल्या होत्या. पोलिसांनी त्यांच्या घरात बेकायदेशीरपणे इतक्या रात्री प्रवेश करून कानेरे यांच्या बेडरूममध्ये दाखल झाले. यावेळी कनेरे या नाईट सूट कमी कपड्यात होत्या. अचानक एवढ्या रात्री आलेल्या पोलिसांना बघून त्या अचानक दबावाखाली आल्या. या प्रसंगामुळे स्टेपी यांना खूप धाप लागला. त्यांना आधीच अस्थमाचा त्रास आहे. औषधाचा स्प्रे घेतो व कपडे आवरून येतो अशी विनंती केल्यावर सुद्धा पोलीस बेडरूममधून गेले नाही. कपडे घालताना सुद्धा महिला पोलीस तिथून गेले नाही. तसेच पोलिसांनी स्टेपी व त्यांच्या कुटुंबियांचा मोबाईल काढून घेऊन मोबाईलही चेक केला अशी माहिती स्टेपी यांनी दिली. इतक्या रात्री अशा कोणत्या गुन्ह्यात स्टेपी हव्या होत्या? कोणाच्या आदेशानं पोलीस घरात घुसले? तसेच महिलेला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन का केलं? इतक्या रात्री एका महिलेच्या घरी जाणं यात नेमकं पोलिसांना काय हवं होतं? स्टेपी यांना दिवसा चौकशीसाठी का बोलवलं नाही असा सवाल राष्ट्रविकास सेना पक्षाकडून करण्यात आला. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमोस मोरे यांच्या मते दिनांक सहा सहा पंचवीस रोजी ऋतुजा राजगे या महिलेनं कौटुंबिक वादातून आत्महत्या केली. काही राजकीय लोकांनी ख्रिस्ती आणि हिंदू समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रकरणामध्ये पास्टर कनेरी यांनीही तीन दिवस पोलीस स्टेशनला जबाब व चौकशीला सामोरं जाऊन सहकार्य केलं. स्टेपी या पास्टर कनेरी यांच्या सून आहे. जाणीवपूर्वक पास्टर कनेरी व स्टेपी यांच्या कुटुंबाला त्रास देण्यासाठी पोलिसांना हाती घेऊन हे कटकारस्थान केलं गेलं असा आरोप राष्ट्रविकास सेना पक्षाकडून करण्यात आलाय. कुपवाड एमआयडीसी पोलिसांच्या अशा बेकायदेशीर वर्तनाबाबत घडलेल्या प्रकाराबाबत राष्ट्रविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी गायकवाड, प्रदेशाध्यक्ष आमोसदादा मोरे, संबंधित पीडित महिला स्टेपी कनेरी तसेच पक्षाच्या शिष्टमंडळानं पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर यांना भेटून सविस्तर चर्चा केली. याबाबत निवेदनही देण्यात आलं. निवेदनात म्हटलं की वॉरंट न देता किंवा कोणत्याही वरिष्ठांचे आदेश नसताना घरात घुसणं, वैयक्तिक मालमत्तेमध्ये जाऊन दहशत निर्माण करणं, तसेच संबंधित महिलेला समोर कपडे बदलण्यास भाग पाडणं, या प्रकरणी संबंधित पोलिसांची कसून चौकशी होऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत, अन्यथा या मागासवर्गीय कुटुंबावर दहशत निर्माण करणाऱ्या पोलिसांविरोधात जनआंदोलन उभा करण्याचा इशारा आमोस मोरे यांनी निवेदनातून दिला.